नमस्कार मित्रांनो, मी गौरव साठे आणि आज आपण या ठिकाणी आलोय राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त. या ठिकाणी वह्यांचं मो अ, न नफा न तोटा या तत्वावर वाटप केलं जातंय. आणि हे सर आहेत आपल्यासमोर, त्यांचा थोडा आपण या ठिकाणी अ, थोडा इंटरव्ह्यू घेणार आहे. ते सर काय सांगतात ते बघा आणि आवडलं तर ही स्कीम नक्की एन्जॉय करा. सर, कधीपर्यंत स्कीम चालू आहे आपल्याकडे?
पंधरा तारखेपर्यंत, पंधरा जुलै.
पंधरा जुलैपर्यंत ही आपल्याकडे अवेलेबल आहे. तर सरांच्याकडनं थोडी माहिती घेऊ, बघूया. नाव सांगा सर पहिल्यांदा.
निलेश चव्हाण.
निलेश चव्हाण सरांच्याकडे आलो पण. हा सर, सांगा माहिती.
हा, ही वही आपल्याकडं नव्वद एम आर पीची वही आहे.
हां.
पन्नास टक्क्यानं पंचेचाळीसला पडते, आपण चाळीसला देतो.
ओके.
हा, म्हणजे साठ टक्के डिस्काउंट पडतो आपल्या वहीवर. सगळ्या वहीला तसंच आहे.
ह्या सगळ्या ज्या वह्या आहेत त्यांना आपल्याला डिस्काउंट मिळणार आहे आणि ही जी स्कीम आहे, सगळ्या वह्या आहेत, तो पूर्ण स्टॉक आहे, याच्यावर तो डिस्काउंट आपल्याला अवेलेबल राहणार आहे.
आता ही स्कीम पंधरा तारखेपर्यंत चालू आहे, पंधरा जुलैपर्यंत.
आणि हे जे औचित्य आहे राजसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आहे.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त.
कोणत्याही राजकारणाच्या पलीकडे राजसाहेब आणि ठाकरे परिवारांचं हे महाराष्ट्रासाठी अतिशय मोठं योगदान आहे, आपण सर्वजण जाणतो. आणि या ठिकाणी आपण हा व्हिडिओ बंद करतोय, पण व्हिडिओ बंद करण्याच्या आधी जय महाराष्ट्र एकदा झाला पाहिजे. सरांना पण सांगतोय, सर, जय महाराष्ट्र झाला पाहिजे.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.